एकच नंबर.
राजेंद्र, चीज खावानी अलगच मजा छ पण. एक टाइम जेनं चीज खाय ना, तेना तोंडमा डायरेक्ट गुंडाभर पाणी लाग.
खरंच हो पाहुणा, बेकार मजा वाट खायसन.
आता चीज मीस जर कधी खावाय गई बी, तर थोडा वावरना काम बी करले. काय वाकडा तोंड करी करी लावना सुन तडे. उठ.
बहिणा किडा पडेल तुनी पशी, काय कुत्रा नागत भुकी रे ना. चाल ना मी. का पाहुणा, वावरस मग तर कायच काम राहील ना, काय काम करू मग?
काहीच काम राहील ना असं? अरे मिरची मग काँग्रेस कितला बी झालं, तुनी बहिणी का कापाला? लटक बड बड.
ओ पाहुणा, इला ना लयनार मन करतीन.
इला ना लयल? ता इला चिल करता. तेरून आपू काँग्रेस काय प्यानलं? त्या कवल्या फेकी दे. लटक पटकशी. काय गाणं वाजी रे साला ट्रॅक्टरवाला. फूल गुलाब का लाखों में हजारों में एक चेहरा जनाब का.
करा. कोणा फोटो दाखीन तू कुत्रा तिवले का रे? हा?
कोणला कुत्रा म्हणे तू रे? हा?
तुलाच म्हणणार ना, कोणला म्हणू? कोणा फोटो दाखीन तू गाणं म्हणणार का रे?
अरे गैबाना, तो ट्रॅक्टरवाला गाणं वाजिरीत, मग मला बी हाऊस उनी, मग गाणं म्हण रास मन म्हणास. हाय मोबाईल मग काय दिकीत तुला, काय दिकीत का दे? ही बाई ना चक्रम तुनी पैशी.
अरे तू दुनियाभर ना लबाडच, तुला फोटो दपाड दिना वशी, दकाड आता माल चेक करू दे. लय तर म्हणे बहीण पण नाव सांग देस तुना.
अरे कसा नास काय नास? कसाला तुनी बहीण म्हणे कजा लायर नासस? तुनी बाकऱ्या बंदू जातीन, म्हणे बाकऱ्या बंदू जातीन. असंच मरसू दोन्ही जण कोल्ड.
नारबो तुना भरोसा ना मला, तू पहिला पशी पापी आहेस.
हा, समजी गया बो तुना वाला, समजी गया. तू मन सांग काबर कजा करन असस? अरे तुला काम करा नेट पड रास ना आडे, म्हणून तू कजा करास आत मन सांग. चल जाऊ दे घरात. बाई ना चक्रम तुनी.
आईस तर लागी रे ना मला, कोण एवढा उर्म काम करी? चला, चला. मना बरोबर ना तो काला, दोन पोरसना बाप वैना.
अय, वटका रानडुक्कर, आडे काय गाणं मध्ये नाचस? पाहुणा ना येवाना टाइम आहे घ्यानं.
बहिणा काय घाबरत काम आहे त्याला?
अरे बाबा!
करय, चारा वाय गया का? तडे आडा पडनास का तू आजू?
ओ बापरे, उना बो.
अरे ईसन कोणता काय करली तो रे?
काय? ईसन कोणता काय करली? असा तुला मान मग उसा टिपरा टाकतो ना. अरे आडा पडनास का तू? चारा वाय गया का?
चारा वाय गया का? अरे तुला पुढे झालं का? पुरा चारा वाय टाकणार म्हण.
तुना तुनी बाई लबाड कवडी ना गाणं म्हणणार, मग एकदा चारा वाय ना.
करो नी बाई ना नालायक तुनी पशी. ता पोऱ्याला तू इथला चारा वा लाईनास. आणि आडे बटी तू काय करणार?
तू काय करणार? अरे गाणं म्हणणार रे माय.
गाणं म्हणणार ना? तुला का तमाशा भरती व्हायचं का, का रे?
अहो पाहुणा, मी गाणं का म्हणणार तुम्हाला माहिती आहे का? आपल्या गाय असत ना, गाणं ऐकाशिवाय दूध ना देत.
काय लबाड सो पाहुणा, कोट बोडी नास.
का राव? पाहुण्या संग खोटं बोलस तू? एखादा गाणं म्हण दगड मला. जरा नेमन गाणं म्हणनास ना, तुला माहित आहे मावटी प्रकाता जाई.
गाणं ऐका नसे का मग? पापी, तू सर पाहुणा, पापी, पापी.
काय?
ओ बापरे, पाहुणा न कना येना काम तमाम गो.
मला पापी म्हण राहतस तू? राजेंद्र, गयास तू आता.
ओ पाहुणा, बताडा, ओ पाहुणा, काढा माल, काढा ना, ओ पाहुणा, काढा ना.
करो हरामखोर, मला पापी म्हण राहिल तू?
हा पाहुणा, गाणं म्हणून आलं मग, माफ करा मला.
ता गाणं कोणता तुला माहित आहे का? आजा, ओ आजा. आणि तू कोणता गाणं म्हणणार? पापी, ओ पाना पापी. तुला पापी का का रे? आजा ना, तुला डायरेक्ट साजा करता आता.
ओ पाहुणा, माफ कर द्या, एवढी टाइम माफ कर द्या मला.
आय देख, शेवटली गलती आहे तुनी वाली. येना पुढे तुनी गलती वय नी, तुला विचार करले.
बायना पापी तुनी पशी, बिन लेना देना माल मारना.
तुनी बाई ना नालायक तुनी पशी, बिन लेना देना मारना का तुला मन का रे? आजू मार का रुनास मग तू? मना दांडा का रे? हा? वावर मग चिचा तोडावरी लागेलत. एक जण सांगेल होता मला. हा, हॅलो शेठ, आपल्या एक चिचा तोडावरी लागेल, कव येणार तुम्ही तोडाले? सकाळी का? चाली, या मग लवकर ये जा.
बहिणा निस माणूस पुऱ्या चिचा तोडीन लीजी. येना पहिला मला गोणी भरीन दपाड येना पडी.
ओ बापरे, अहो काय करत चिचासला का रे?
काय ना हो पाहुणा, चिचा देखी ना सडी बिडी झालात का काय?
सडी मिडी झालात का काय? अरे तुना अजिबात भरोसा नास मला. सकाळ बेपारी येणार चिचा तोडाला. चल तिकडनं वार मग, तो माणूस तडे कुठ्या तोडा नसन.
अर करना साल येणं केल रातनी ज्या चिचास ना कांड करना पडी. चाल ना पाहुणा मी तता.
हाऊ नालायक ना ना, रातला सांगताच ये ना. आज रातना वावर मस्त काट टाकीन झोप सुमय. निघ रे पटकशी.
पाहुणा मना देडशाना मला लावना कुट्या तोडाला रे, करसू ये ना कांड रातला पुऱ्या चिचा तोडीसन रे.
हा गाणा म्हणले तू चांगला. अरे कुट्या पटापटा तयार कर तू.
वना सालाय दुवाड माणूस, एखादा दिवस ना यांना तोड मग कुटी खुपशी देसू मी.
करा बयाल आय, अशी कशी कुटी तयार करणार तू ना? अरे असा आकार दे, तो माणूस कसा बनायला आहे देख. अरे असं टाच तुला ढाचा मग घाल दे सुपर मग तरास नको देऊ तुम्हाला.
हा भो कुत्रानाच बुकी का बरं नासू कर ना मी तयार तवसा तू आणि मरियास.
जास्ती बोल ना मग तू. तुला पाठ मग दोन चार दंडाचा दणका दिना ना तवच रागा लागशी. आणि टुनटुन कोणाला आज तता हात. चाल तिकडं.
रे बयाल माणूस, टुमटुम नासता चिड्या वाराला पंखा लायला म्हणत हटे.
आई कावर बनाल सर राजेंद्र?
अहो पाहुणा, चिड्या तंगाडा करता बनाडेल म्हणत हा.
चिड्या तंगाडाला? पण आपली बाजरी तर त्या वावर मग लालच माडे काबर लावणार तू नाही?
अरे बयाल, तुनासारखं डुकर ना मक्की मला असं फिरत त्यातला तंगाडा करता बनाडेल म्हणत हा.
कराव कोणा डुकर म्हण रास तू? पक्का मार खावर येईल दिकी बर का तू आता. व त्या कुठे मिठ्या तोडता.
पाहुणा तू का बयाल बियाल वय झालास रे? पहिला चिचास मी तंगाडना, मग कुट्टीस पण तंगाडनास ना, अजून मक्की मी तंगाड राहनास.
अरे अरे मै गैबानास या असं वावरात मी एकलाच असा हुंडकत फिरन मै. तू आता कुठीच कडे जास का मार खास?